चाळीसगावात रयत सेनेचा एल्गार, तलाठ्यांच्या मनमानी कारभाराविरोधात प्रांताधिकारी कार्यालयात ठिय्या. चाळीसगाव प्रतिनिधी. तलाठी आपल्या नियुक्त सजेवर कार्यालयात हजर राहत नसल्याने शेतकरी आणि विद्यार्थ्यांची कामे खोळंबल्याच्या निषेधार्थ रयत सेनेने आज जानेवारी एकवीस रोजी प्रांताधिकारी कार्यालयात जोरदार ठिय्या आंदोलन केले. आंदोलनाचे मुख्य कारण, ग्रामीण भागातील तलाठी मुख्यालयात उपलब्ध राहत नसल्याने फेरफार नोंद, वारस नोंद आणि विद्यार्थ्यांचे दाखले मिळण्यास प्रचंड विलंब होत आहे. वारंवार तक्रारी करूनही प्रशासनाकडून दखल घेतली जात नसल्याने रयत सेनेचे संस्थापक अध्यक्ष गणेश पवार यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. प्रशासनाचे आश्वासन. आंदोलनादरम्यान सुरुवातीला ठोस निर्णय न झाल्याने वातावरण आक्रमक झाले होते. मात्र पोलीस निरीक्षक सावकर यांच्या मध्यस्थीनंतर प्रांताधिकारी प्रमोद हिले यांनी ग्रामस्थांची कामे वेळेवर होतील आणि तलाठी सजेवर उपस्थित राहतील असे आश्वासन दिले. रस्ता रोकोचा इशारा. प्रशासनाने दिलेले आश्वासन पाळले नाही आणि तलाठ्यांच्या कामकाजात सुधारणा झाली नाही तर थेट रस्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा रयत सेनेने दिला आहे. या आंदोलनात प्रमोद वाघ, पी एन पाटील, ज्ञानेश्वर कोल्हे, स्वप्नील गायकवाड, प्रदीप मराठे यांच्यासह रयत सेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
या प्रशासनाचा, तलाट्याला पाठीशी घालणाऱ्या प्रशासनाचा, तलाट्याला पाठीशी घालणाऱ्या प्रशासनाचा.
जाहीर निषेध, जाहीर निषेध.